स्तोत्र वाचणं, ऐकणं किंवा म्हणणं हे फक्त कर्मकांड नाही आहे, तर ते आपल्या जीवनावर किती चांगल्या प्रकारे सकारात्मकतेने परिणाम करतात हे आपल्याला त्यातून घ्यायचं असतं. त्यामुळेच आपण एक एक स्तोत्र बघणार आहोत आणि आपलं अन्नपूर्णा स्तोत्र हे चालू आहे. त्याचे उर्वरित श्लोक आपण आज घेणार आहोत की अन्नपूर्णा स्तोत्राची महती कशामुळे आहे. याच्यामध्ये फक्त देवीचं वर्णन नाही आहे, तर ते आपल्या जीवनावर किती चांगल्या प्रकारे वर्णन करतं हे आपण याच्यातून स्पष्ट करणार आहोत. तर नमस्कार, मी Minakshi Kulkarni. आपण उर्वरित श्लोक आज पाहूयात. आदि क्षांती समस्त वर्णन करी शंभो स्त्रीभावा करी काश्मीरा त्रिपुरेश्वरी त्रिनयनी नित्यांकुरा शर्वरी कामाकांक्ष करी जनोदय करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. आदिक्षांत समस्त वर्णन करी म्हणजे अ ते क्ष पर्यंतची असणारी जी बाराखडी आहे, तर ह्या सर्व अक्षरांमध्ये जी शक्ती आहे ती तूच आहे. जसं आपण बघतो की भगवद्गीतेमध्ये विभूतियोग समजावलेला आहे भगवंताने की प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंत आहे, तशीच ही विभूती आहे. तर शंभूच्या जे तीन अवस्था असतात, भयंकर, सौम्य आणि मिश्र, तर ह्या अवस्थांमध्ये सुद्धा पार्वती माताच आहे. तसेच ह्या भाव अवस्थांमध्ये ती प्रकर्षाने झळकलेली आहे. तर इथे काश्मीरा त्रिपुरेश्वरी त्रिनयनी असं सांगितले, तर इथे पण काश्मीरचा उल्लेख हा प्रदेश नसून काश्मीर हे सरस्वतीचं पूर आहे, तर म्हणून तिला काश्मीरा त्रिपुरनयनी असं उल्लेख केलेला आहे. तर तिच्या तीन लहरी आहेत, तर ह्या तीन लहरीमध्ये पण अनंत अंकुर फुलणारी ती आहे. तर ह्या तीन लहरी कोणत्या, तर इच्छा, ज्ञान आणि क्रिया. कारण ती सर्जन शक्ती आहे. सर्जन म्हणजे आपण मागच्या श्लोकात पाहिलं की नवनवीनतेने करणारी, तर काहीही आपल्याला करण्याची प्रेरणा ती ह्या श्लोकामधून आपल्याला देते. तसंच कामाकांक्षकरी आहे ती, तर म्हणजे आपल्या कामना इच्छा पूर्ण करणारी अशी ही माता आहे. जनोदयकरी म्हणजे माणसाचा उद्धार करणारी ती ऊर्जा आहे. अशी ही कृपाळू माते आम्हावर कृपा कर आणि आम्हाला भिक्षा दे, असं ह्या श्लोकातून सांगितलेलं आहे. पुढचा श्लोक बघूया. देवी सर्व विचित्र रत्न रचिता दाक्षायणी सुंदरी वामा स्वादुपयोधर प्रियकरी सौभाग्य माहेश्वरी.
भक्ताभीष्टकरी सदा शुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. तर ह्या श्लोकाचा अर्थ, देवी तू सर्व अलंकाराने नटलेली आहेस, तू दक्ष राजाची कन्या आहेस, तसंच आमचं कल्याण करण्यासाठी पण तू दक्ष आहेस, तू सुंदर आहेस, तू वामा स्वादुपयोधर प्रियकरी म्हणजे तू तुझ्या डाव्या हातामध्ये एक खिरीचं पात्र घेतलेलं आहे आणि ते आम्हाला देती आहेस. भक्तांची इच्छित कामना तू पूर्ण करणारी आहेस, तू नेहमी शुभ करणारी आहेस सर्व मानवजातीचं. आणि हे काशीपुराधीश्वरी माते, आम्हाला भिक्षा दे आणि आमच्यावर कृपा कर. पुढचा श्लोक. चंद्रार्कानल कोटी कोटी सदृशा चंद्रांशुबिंबाधरी चंद्रार्काग्निसमान कुंतलहरी चंद्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तक पाश सांकुशधरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. तर चंद्र, सूर्य, अग्नी यांच्या कोट्यावधी किरणांनी ती प्रकाशमान आहे. जसं चंद्राचं तेज, चंद्राचा प्रकाश आहे, सूर्याचं तेज आहे आणि अग्नीची पण जी तप्तता आहे, हे सगळं काही ह्या किरणांसारखं तिच्यामध्ये प्रकाशमय आहे. चंद्रबिंब धारण करणारी ही माता आहे. चंद्र, सूर्य, अग्नी यांच्यासारखे केस धारण करणारी आहे. इथे केस ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे आपल्याला वाटतं की केसाचा रंग तर काळा असतो, मग चंद्र, सूर्य, अग्नी याचा काय संबंध आहे बाबा याच्यामध्ये? तर ह्या काळ्या रंगाचा अर्थ याच्यामध्ये असं सांगितलेला आहे की तुकतुकीत कृष्ण वर्ण म्हणजे ह्या केसांसारखा रंग दिलेला आहे. पुन्हा हा भूमीचा पण वर्ण आहे. आपण बघतो की आपली जी काळी माती असते तर ही त्याच्यातून सोनेरी पीक आपल्याला देणार असते, म्हणून सुद्धा ह्या रंगाला कृष्णवर्ण दिलेला आहे. चंद्र, अग्नी आणि सूर्याचे तेज त्या काळ्या रंगाला दिलेलं आहे. तसंच तिने स्फटिकाची माळा धारण केलेली आहे, तिच्या हातात पुस्तक आहे, पाश आहे, अंकुश आहे, असं सगळं काही तिने धारण केलेलं आहे. अशी तू देवी अन्नपूर्णेश्वरी आमच्यावर कृपा कर आणि आम्हाला भिक्षा दे. पुढचा श्लोक. क्षत्रत्राण करी महाभय करी माता कृपा सागरी साक्षान मोक्ष करी सदाशिव करी विश्वेश्वरी श्रीधरी दक्षाक्रंद करी निरामय करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. तर तू माते रक्षण करणारी आहेस, महान भय नष्ट करणारी आहेस. आमच्या जीवनामध्ये जर काही भय असेल तर तुझी आराधना केली तर ते निश्चितच आमचं भय जाणार आहे. तू दयेचा महासागर आहेस, तू प्रत्यक्ष मोक्ष देणारी आहेस आम्हाला. तू शिवाची शक्ती आहेस, जगाची अधिष्ठात्री आहेस. तुझ्यामुळे दक्ष रडले तसे तू दुष्टांना रडवतेस आणि रोग्यांना रोगमुक्त करतेस. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती. हा श्लोक आपण सुरुवातीला पण बघितला की हे अन्नपूर्णे, तू नित्यपूर्ण आहेस, तुझ्या ठिकाणी अपूर्णता नाही, केवळ संपन्नता आहे. अशा शंकराच्या प्राणप्रिये आम्हाला भिक्षा दे. पण ती भिक्षा कशी, तर ती ज्ञान आणि वैराग्याची. आपण आतापर्यंत जे श्लोक घेतले अन्नपूर्णा स्तोत्राचे, तर त्याच्यामध्ये आपण तिचं वर्णन ऐकलं, ती किती सुंदर आहे, ती किती दयेचा सागर आहे, ती किती परोपकारी आहे, ती किती जनोदयकरी आहे, शुभकरी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या, आपण तिचं वर्णन केलं. ती सतत आपल्याला देणार आहे. आपण तिला सतत भौतिक सुखाची मागणी करतो आणि ती देते पण. पण ह्या भौतिक सुखांमध्ये आपण एक विसरून जातो की मला खरं तर ज्ञान हवंय आणि वैराग्य हवंय. तर ह्याच्यासाठी हा श्लोकसुद्धा सेपरेट दिला. याच्यामध्ये भिक्षेचा श्लोक दिलेला नाही आहे. तर अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. म्हणजे ही भिक्षा आम्हाला हवी आहे की ज्ञान आणि वैराग्याची. आपण जर आपल्या भौतिक सुखामध्येच रमत गेलो तर आपला जीवन विकास त्याच्यामध्ये नाही आहे. जर आपण भगवंताकडे ज्ञान आणि वैराग्य मागितलं, त्याच्यासाठी प्रयत्न केले तर आपल्या जीवनाची सार्थकता होणार आहे. तर ह्या श्लोकातून हेच सांगितलेलं की प्रवृत्ती आणि निवृत्ती याचा संगम कसा असतो, तर ह्या श्लोकातून आपल्याला शंकराचार्यांनी समजावलं आहे. प्रवृत्ती आणि निवृत्तीचा अर्थ तर आपल्याला माहीत आहेच आहे की प्रवृत्ती म्हणजे भौतिक सुखामध्ये रमणे आणि निवृत्ती म्हणजे भगवंतामध्येच रममाण होणे. तर त्याच्यातूनच आपल्याला भगवत भक्तीचा मार्ग समजतो. तर शेवटचा श्लोक आपल्याला इथे दिलेला आहे आणि तो खूप सुंदर श्लोक आहे. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. तर पार्वती देवी माझी माता आहे, पिता माझे महेश्वर आहेत, बांधव माझे शिवभक्त आहेत आणि हेच स्वदेश हे माझं भुवनत्रय आहे. म्हणजेच पार्वती देवी माझी माता, महेश्वर माझे पिता, सगळे शिवभक्त माझे बंधू आहेत आणि माझी मातृभूमी, माझा स्वदेश हेच माझे त्रैलोक्य आहे. खूप सुंदर हा श्लोक आपल्याला ह्या श्लोकाचं वर्णन ह्या श्लोकातून मिळालेले. जसं की आपण प्रतिज्ञा घेतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तसंच हा श्लोक आपल्याला सर्वजण माझे आई, वडील, बंधू आणि भगिनी आहेत ह्या श्लोकामधून आपल्याला हा शेवटचा श्लोक अतिशय ऊर्जा देतो. तर आपल्याला ह्या स्तोत्रामधून हेच घ्यायचं आहे की मला बाह्य भक्ती तर करायचीच आहे, पण आंतरभक्तीसुद्धा करायची आहे. आणि हे स्तोत्र अन्नपूर्णा स्तोत्रच कशासाठी आहे की मी जेव्हा आपण गृहिणी जेव्हा स्वयंपाक करतो तर तेव्हा जर मी हा श्लोक हे स्तोत्र म्हणून मी जर स्वयंपाक केला तर काय होणार आहे, तर माझा जे मी स्वयंपाक करणारे आहे तर तो अतिशय सात्विक पद्धतीने हा स्वयंपाक होणार आहे आणि तो जे खाणारे असतात त्यांच्या रक्तामध्ये सुद्धा ह्याचे गुण उतरणार आहेत. म्हणून आपल्याला हे स्तोत्र अगदी सात्विक पद्धतीने आणि समजून उमजून घ्यायचे आणि आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण ठराविक वेळेसच हे स्तोत्र न म्हणता रोजच ह्या श्लोकाचं स्तोत्राचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे आज अन्नपूर्णा स्तोत्र संपूर्ण झालेलं आहे. तर कसं वाटलं आणि काय सुधारणा कराव्यात हे आपण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दुसऱ्या कुठल्या श्लोकाचं किंवा स्तोत्राचं आपल्याला ऐकण्याची इच्छा आहे ते पण आपण कमेंटमध्ये सांगू शकता. तो मी प्रयत्न नक्कीच करेल आणि भगवद्गीतेचीही आपण संथा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच कमेंटमध्ये आपण सांगत जा काय आहे ते. तुम्ही दिलेला ज्या प्रतिक्रिया आहेत, जे प्रतिसाद आहे त्याच्यासाठी मी खरंच सगळ्यांची खूप आभारी आहे आणि मी सर्वांना धन्यवाद देते. आपण असेच वारंवार भेटत जाऊया.